नमस्कार, Stotra N Mantra चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत मिसलेनियस माहिती म्हणजेच संमिश्र माहिती. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा हां, आणि Stotra N Mantra चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तुम्हाला माहीत आहे का मराठी आणि संस्कृतमध्ये त्र, श्र आणि क्ष अक्षर कसे बनले आहेत? त्र बनला आहे त अधिक र पासून. यात त अर्धा आहे आणि र पूर्ण. श्रमध्ये श अधिक र आहे. इथे शहामृग किंवा शाळेचा श आहे, तो अर्धा आहे आणि र पूर्ण आहे. क्ष बनला आहे क अधिक षटकोनाचा श यापासून. क हलंत आहे आणि षटकोनाचा श पूर्ण आहे. आता बघू ज्ञ. ज्ञ हे एक जोडाक्षर आहे आणि त्याचे उच्चार मराठी, संस्कृत आणि हिंदीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होतात. संस्कृतमध्ये ज्ञ म्हणतात, मराठीत ज्ञ आणि हिंदीत ज्ञ म्हणतात. याची फोड तिन्ही भाषांमध्ये स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आहे. पहिले संस्कृतमध्ये बघू. ज्ञ, ज अधिक ज्ञ, ज हलंत आहे आणि न पूर्ण आहे. मराठीत द अधिक न, द हलंत आहे आणि ज्ञ. हिंदीमध्ये ग अधिक ञ, ग हलंत आहे आणि न. इथे नीट बघा, ज द ग हलंत म्हणजे अर्धे आहेत आणि ञ हे च वर्गातील अनुनासिक व्यंजन पूर्ण आहे. च छ ज झ ञ. आता एका उदाहरणावरून समजावून घेऊ. ज्ञान हा शब्द संस्कृतमध्ये ज्ञान, मराठीत ज्ञान आणि हिंदीत ज्ञान. संस्कृतमध्ये ज्ञान, मराठीत ज्ञान आणि हिंदीत ज्ञान. कळाले ना मग ज्ञ अक्षराचे तिन्ही भाषेतील उच्चार? आता बघूया प्र आणि र्प मधला फरक. प्र मध्ये प अधिक र आहे. प चा उच्चार पहिले आणि अर्धा म्हणजेच हलंत करायचा, र चा उच्चार नंतर आणि पूर्ण करायचा. उदाहरणार्थ प्रकाश, परकाश म्हणजेच प्रकाश. आणि र्प मध्ये र अधिक प आहे. र चा उच्चार पहिले आणि अर्धा म्हणजेच हलंत करायचा आणि प चा उच्चार नंतर आणि पूर्ण करायचा. उदाहरणार्थ अर्पण, अर्पण म्हणजेच अर्पण. तर हा होता आजचा संमिश्र माहितीचा व्हिडिओ. चला तर मग पुन्हा भेटू एखाद्या स्तोत्र, मंत्र, आरती किंवा उपयुक्त माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.